राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रधुरालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, राजमाता जिजाऊ साहेबांचा, स्वराज्य संकल्पक शिवपिता छत्रपती शहाजी महाराजांचा, छत्रपती शहाजी महाराजांचा. गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्नाधिपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित मुघल संहारक रणमर्द विद्वांस शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. नमः पार्वती पते, हर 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 हर.
सर्वप्रथम नवरत्न युवा संघटनेचं खूप खूप आभार व्यक्त करतो मी की आम्हाला इथे याची संधी दिली. आणि एक सांगू इच्छितो की जसं तुम्ही म्हणाला की शिक्षणासोबत आपल्या आवडीनिवडी जपल्या पाहिजे, तर माझं देखील शिक्षण झालं, MSc आहे, प्लस शिक्षण प्लस ही माझी आवड आहे. डान्स असो किंवा ऍक्टिंग असो, काही असो, माझी आवड आहे. तर जे तुम्ही हे सगळं म्हणजे कार्यक्रम केलंय ते खूप भारी आहे, खूप आवडलं. कारण अशा कार्यक्रमाला आम्ही इथे आलो ते आमचं भाग्य आहे. कारण एक गोष्ट सांगतो की अशा काही नवीन जी पिढी आहे त्यांनाही वाटेल की माझ्या मित्राला जर प्राईज मिळाले तर मलाही भेटायला पाहिजे, तर नेक्स्ट टाइम मी पण तेवढी तयारी करेन, असं सगळ्यांना वाटलं पाहिजे. आणि सगळ्या विद्यार्थ्यांना तर मी एक सांगेन की जोमाने अभ्यास करा किंवा स्वतःला जे काय आवडत असेल त्याच्यामध्ये लक्ष द्या आणि स्वतःला काहीतरी बनायचंय हे आपल्यामध्ये एक मोटिव्ह ठेवा आणि जे आवडते ते नक्की करा. कुठे काय बघायचं नाही आपल्याला, फक्त पुढे जायचं. So thank you so much. बाकी माझा मित्र जय बोलेलच, जयकडे खूप सारे आहे बोलायचं. जय.
जयजी भोसले मित्रांनो, हाच एक चेहरा ज्यांनी देखील अक्षरशः धुमाकूळ घातला. जयजी, सर्वप्रथम एक प्रश्न आवर्जून सांगतो, नवरत्न युवा संघटना सामाजिक गोष्टींवरती सातत्याने हातभार लावते आणि तुमचे कंटेंट देखील आम्ही पाहतोय, अशाच प्रकारे याला जोडते असतात. हे सर्व काय करत असताना हे डोक्यामध्ये कसं काय येतं? एवढं तुम्ही हे करता सामाजिक चळवळी, 30 सेकंदांमध्ये तुम्हाला तो मुद्दा मांडायचा, एवढं कसं कसं काय?
त्यांच्या डोक्यात छत्रपती शिवाजी महाराज असतील ना, त्यांना ह्या गोष्टी कठीण वाटत नाहीत. सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय. तथागत गौतम बुद्ध, राजमाता मास्टर जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या महाराष्ट्राला भेटलेले सर्व जाती धर्मातल्या महापुरुषांमुळे आज हा महाराष्ट्र या देशात छाती रोवून आणि आपला भगवा रोवून उभा आहे, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आज शिक्षण म्हटलं, शिक्षण बोलल्यावरती तेवढं हुशार असावं लागतं आणि इन्स्पिरेशन घ्यायचे असेल तर छत्रपतींसारखे इन्स्पिरेशन आपल्या डोळ्यासमोर कोणी नाही. छत्रपतींनी आपल्याला शिकवलं तलवार कशी चालवायची, छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलं की शस्त्र कसे वापरायचे, स्वराज्य कसं घडवायचं, अभ्यास कसं करायचं, आपली संस्कृत भाषा किंवा आपली मराठमोळा, आपली जी ही जी संस्कृती आहे, ही संस्कृती जपायचं काम आपल्या छत्रपती शिवरायांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा 16वा वय होता, 16वा ते 15वा वय. आजकालची पोरं त्या वयात, म्हणजे मी पण असं नाही की आम्ही आज जे आमची येणारी जनरेशन, 21वी पिढी ही गेम खेळण्यामध्ये घालवते 16 वर्ष. पण 16 वर्षामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं. याच्यापेक्षा मोठं प्रेरणा आपल्याला आपल्या आयुष्यात कोणच असू शकत नाही. मी कायम जिथे जाईन तिथे एक गोष्ट सर्वांना सांगतो, आपले दादा, आपले साहेब, आपले गुरुजी छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या व्यतिरिक्त कोण नाही. आयुष्य जगायचं कसं, आयुष्य मारायचं कसं, हे जर शिकायचं असेल तर छत्रपतींचा इतिहास वाचा, छत्रपतींना आत्मसात करा. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल सांगायचं म्हटलं तर छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडे कमीत कमी मला वाटतं 6 ते 7 वर्ष असेल संभाजी महाराजांचं. त्यांनी एवढ्याशा वयामध्ये नखशिखा, नायिका भेद, इंगितशास्त्र, बुद्धभूषण असे 7 ग्रंथ लिहिले. ते ग्रंथ कोणासाठी लिहिले? तुमच्या आमच्या पिढीसाठी लिहिले. तर आपलं तो कर्तव्य आहे की आपण ते वाचावं. म्हणजे वय किती आहे? 5 ते 6. 12 वर्ष ते महाराजांबरोबर आग्र्याला होते. त्याच्यानंतर त्यांनी आयुष्याचे 32 वर्ष महाराजांचं जीवनकाल होता छत्रपती संभाजी महाराजांचा. फक्त 32 वर्षामध्ये औरंगजेबाच्या तख्ताला ज्यांनी हलवून टाकलं आणि या महाराष्ट्रातून किंवा या भारत देशातून मुघल एम्पायर संपवलं, तो म्हणजे मराठ्यांचा स्वराज्य. आणि त्यातली आपण लोक आहोत. आज आपल्याला
जे शिक्षणावरती बोलायचं झालं तर आज ह्या ज्या भगिनी इथं बसलेत, आपल्या स्वराज्यामध्ये छत्रपती शिवरायांचं आणि राजमाता जिजाऊंचं एक शिकवण होतं की मराठ्यांच्या देवघरातली देवता म्हणजे स्त्री. काही काळानंतर म्हणजे इंग्रज आले, इंग्रजांनी राज्य केलं, देशाला आझादी भेटली. त्यानंतर स्त्रियांना सर्वात मोठं ज्यांनी आधार दिला त्यांना आपल्याला विसरून चालणार नाही. या भारत देशामध्ये सर्वात प्रथम महिलांची शाळा उघडणारे महात्मा ज्योतिबा फुले यांना आपल्याला विसरून चालणार नाही. त्यांच्या धर्मपत्नी महात्मा सावित्रीबाई फुले. खरं शिक्षणाचं जर तुम्हाला श्रेय द्यायचंय स्त्री शिक्षणाचं, तर तुम्हाला त्यांना महापुरुषांना विसरून चालणं काम नाही. तुम्ही त्या महापुरुषांना कायम लक्षात ठेवा, कारण आज फुले होते म्हणून स्त्रिया शिकतायत. महात्मा ज्योतिबा फुलेंवरती आहे ना टमाटर फेकले, त्यांना त्यांच्यावर शेण फेकलं, त्यांना असे असे अत्याचार त्यांच्यावरती केले, त्यांना असे असे अपमान त्यांचं केलं. पण त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली होती की मला या देशातील स्त्रियांना स्त्रियांचा अधिकार द्यायचाय, पुरुषांच्या बरोबरीला स्त्रियांना उभं करायचंय. आणि तोच स्वप्न त्यांनी पूर्ण करून दाखवला. त्यांच्याबद्दल एक गोष्ट माहिती आहे की नाही माहिती नाही मला. टाटा कंपनी सर्वांना माहिती आहे? आताची टाटा कंपनी जी रतन टाटा चालवतात, महात्मा फुलेंच्या टायमाला पण ती कंपनी तेव्हा होती. टाटा कंपनीचा जेवढा वर्षाचा टर्नओव्हर होता तेवढा त्याच्यापेक्षा थोडा जास्त महात्मा ज्योतिबा फुलेंच्या एकट्याचा टर्नओव्हर होता. हे अजून कोणाला माहिती नाही. आपण त्या महापुरुषांच्या भूमीतले आहोत, आपण त्या महापुरुषांची जाण ठेवली पाहिजे. त्यांच्या पुढं शिक्षण, अभ्यास आणि शिक्षणाबद्दल प्रेम जर माहिती करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18 तास अभ्यास, 18 तास शिक्षण, 18 तास म्हणजे त्यांच्याकडे घरात लाईट पण नव्हती. त्यांचा इतिहास जर वाचून बघितला, त्यांचा इतिहास जर बघितला तर त्यांच्या एवढ्या वेदना कोणी सहन केल्या नसतील, त्या वेदना त्यांनी सहन केल्या. आज चार चौघात आपल्याला कोण उलटा बोलला तर आपल्याला राग येतो, बाबा कसा तो आपल्याला उलटा बोलला, मला जमलं नाही ते. तर तुम्ही विचार करा, काही पोरांना त्यांनी शिक्षकांनी काही पोरांना खुर्चीवर बसवलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका कोपऱ्यात बसवलं होतं. त्या माणसाने जर राग धरायचा असता तर त्या माणसाने राग धरला असता, पण आज या भारत देशाला त्या माणसाने असं संविधान दिलंय ज्या संविधानामध्ये त्यांच्या विरोधकांना पण त्या संविधानाचा आधार घेऊन, त्या कायद्याचा आधार घेऊन या भारत देशात जगावं लागतंय. प्रेरणा घ्यायची तर अशा महापुरुषांची घ्या. आणि 10वी असेल, 12वी असेल, आम्ही पण शुभम इथे जेवढे लोक वरिष्ठ बसले सर्व त्या काळात मी काय ऐकलं होतं, आमच्यापेक्षा जे वरिष्ठ काका असतील, ज्यांचा आता वय 50 ते 60 असेल, त्यांच्या काळात पासिंग मार्क्स किती होते? 150. आणि आता आमच्या काळात सोपं गेले, त्याला बाबा ओरल दिली त्याचे मार्क भेटणार, प्रॅक्टिकल असेल त्याचे मार्क भेटणार, आणि जेवढं सोपं होईल तेवढं सोपं करायला बघितलंय. तेवढी आपल्याला सुविधा दिली, तेवढं आपल्याला टेन्शन फ्री केलं. मग अभ्यासात कोणी टेन्शन घेऊ नका. आता हे जेवढे इथे विद्यार्थी आहेत, मी आता जेव्हा आलो तेव्हा कोणाला 95% भेटले, कोणाला 85% भेटले, तर कोणाला त्याच्यावरून जास्त भेटले, तर त्याच्यावरून कमी भेटले. याच्या मागे सर्वात मोठा त्यांच्या आई बाबाच आहे. तुम्हाला या जगामध्ये कोणी सांभाळणार नाही तसं आईबाप सांभाळतो. आई जर घर सांभाळते तर बाप त्या अख्ख्या घराला सांभाळतो. हे आईबाप आहे. ह्या आईबापांना कधीच कधीच त्रास देऊ नका, कधीच उलट बोलू नका, कारण त्या आईबापांनी तुम्हाला घडवायला ज्या वेदना घेतल्या त्या वेदना तुम्ही सहन करू शकत नाही. आज जी परिस्थिती आहे, आज प्रत्येकाला नोकरीमध्ये 15 ते 20 हजार कमवायला लागतात, कोणाकोणाला तर 10,000 मध्येच नोकरी करून आपला घर भागवायला लागतो. मग तुम्ही विचार करा, तुम्हाला त्यांनी मोठा करायला किती परिस्थिती सहन केली असेल, किती त्यांनी मेहनत घेतली असेल.
आईचा आदर जर कोणाकडून शिकायचा आहे ना
तर छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिका. आईच्या इच्छासाठी त्यांनी स्वराज्य उभं केलं. जर प्रेरणा घ्यायची तर छत्रपतींकडून शिका. आई बापाच्या स्वप्नासाठी राजमाता जिजाऊंनी आणि शहाजी राजांचं स्वप्न होतं की मी स्वराज्य निर्माण करेन. स्वराज्य निर्माण केलं पाहिजे आपल्या आया भगिनींसाठी, आपल्या लोकांवर होणाऱ्या अत्याचारासाठी. त्यांनी ती प्रेरणा घेतली आणि आपल्या आई बाबाचं स्वप्न पूर्ण केलं. तसं आता आपल्या पोरांचं, म्हणजे आपली जी यंग जनरेशन आहे, त्याचं कर्तव्य आहे की आपण आपल्या आई बाबासाठी भरपूर काही गोष्टी कराव्या. महाराष्ट्र महाराष्ट्र एक असं नाव आहे ना जो अखंड भारत देशाला पण रिप्रेझेंट करतो. एक गोष्ट लक्षात घ्यायची, छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे, अखंड देशामध्ये पहिली शाळा निर्माण करणारे महात्मा ज्योतिबा फुले महाराष्ट्राचे, या भारत देशाच्या बाहेर ज्यांच्या संविधानाचा आधार घेऊन संविधान किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अखंड देशाच्या बाहेर पोहोचतात, पूर्ण संपूर्ण जगात पोहोचतात, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचे. आणि कालच नुकते, कालच परवाच्या दिवशी ज्यांनी आपल्या या देशाला मिसाईल दिली, रॉकेट दिली, ते एपीजे अब्दुल कलाम हे पण आपल्या भारताचे. म्हणजे हे सर्व महापुरुष आपल्या महाराष्ट्रात घडून गेले. तर त्या महापुरुषांचा फक्त इतिहास वाचून त्यांना आत्मसात करून 10वी, 12वी, 15वी जे काही आपण शिकतोय, जे काही आपण बोलतोय, जे काही आता आपण पुढे डिग्री करणार आहे, कधीच तुम्हाला असं वाटलं की नाही, खूप त्रास होतोय, मम्मी पप्पा जास्त प्रेशर करतात अभ्यासाला, मी अभ्यास करणार नाही? होतं, माझ्यासोबत पण झालंय. आम्हाला पण प्रेशर आले, आम्हाला पण आई बाबांनी प्रेशर, पण आई बाबांनी चांगल्या गोष्टीसाठी प्रेशर घेतले, कारण त्यांनी समाज बघितलाय, त्यांनी दुनिया बघितले, त्यांनी तो त्रास सहन केलाय. तो त्रास लेकराला होऊ नये म्हणून आई बाप तो त्रास घेतो, तुम्हाला टॉर्चर करतो किंवा तुम्हाला सारखं सांगतो अभ्यास कर, अभ्यास कर, कारण त्यांना ते इच्छा नसते की तुम्हाला त्रास द्यावं, तुम्हाला सारखं बोलावं, पण ते बोलतात का तर तुमच्या भविष्यासाठी. म्हणून कधीही आपल्या आई बापाचा राग मनात ठेवून घराच्या बाहेर पडू नका. मी घर सोडून जातो, मी आता संपूर्णच संपवतो, हे ते, कारण असे भरपूर केस बघितले, ते आपल्याला करायचं नाहीये. आपण छत्रपतींचे मावळे आहोत. जो मरणाच्या समोरही ताठ मानेने उभा राहतो, छाती गाडून छाती ताणून उभा राहतो, तो म्हणजे मावळा. त्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक संकटासमोर उभं राहायचंय, आपल्याला प्रत्येक संकटाच्या सामोरे जायचंय.